नमस्कार मंडळी, मी रुचिरा तुमचं खूप खूप स्वागत करते. कुठे?
कारवार स्टेशन.
कारवार स्टेशन. आता आम्ही रात्रीचे सी ह्या बॅगा आहेत आमच्या हातात आणि आम्ही खूप थकलो ॲक्च्युली, कारण गाडी नेहमी येते कुठल्या सेकंड प्लॅटफॉर्मवरती ना, आणि तिथे आज एक गाडी उभी आहे.
काय ओढत चाललंय?
सो आणि महत्त्वाचं म्हणजे थंडीत पाऊस.
पाऊस पडतोय.
मी म्हटलेलं कारवारची गुलाबी थंडी <laughs> एन्जॉय करीन, पण रात्रीच्या अडीच वाजता कारवारमध्ये पडतोय पाऊस. आणि आता ह्यानंतर आपण करू कारवारची ट्रिप. मुळात थांबा, <laughs> मुळात मी आली आहे मुंबईहून कारवारला. नीट डिफिकल्ट प्रवास होता हा, कारण मी इतकं लांब कधीच गेली नाही. <laughs> एकदा गेलेली हेमाच्या लग्नाला आणि त्यानंतर आता. आणि मस्त पाऊस पडतोय हा. आणि मुळात हा मी मत्स्यगंधा ट्रेनने आलेली आणि ती ट्रेन येते साडेपाचला, पण आज ती आली आहे अडीच वाजता रात्रीचे. आता गॉड नोज पुढे काय होणार आहे. आम्हाला काही व्हेकल भेटतं की नाही भेटत, त्यात हा पाऊस आणि त्यात ह्या बॅगा. इमॅजिन, निलेशचं लग्न आहे पण आमच्याच दहा बॅग आहेत. सो बघू पुढे काय काय होतं. आणि हे आहे कारवार स्टेशन. आता मी ब्रिजवरती आली, कारण एक नंबरवर आली असती तर तुम्हाला मी कारवार असं लिहिलेलं मोठं नाव दाखवलं असतं. गाडी सेकंड प्लॅटफॉर्मवर आल्यामुळे दाखवता आलं नाही, पण इट्स कारवार. जे कारवारमध्ये राहतात ती लोक जाणू शकतात. <laughs> ओके, चला भेटू आणि तुम्हाला दाखवते पुढे काय काय होतं, व्हेकल भेटते की नाही आणि आम्ही कसे जातो. ॲट लास्ट आपण कारवारमध्ये पोचलो आहे रात्रीचे अडीच वाजता. आणि नॅशनल नेहमीप्रमाणे फोटो, सॉरी प्रदीप नेहमीप्रमाणे फोटो काढतोय. आणि हे आहे कारवार प्लॅटफॉर्म, कारण मी आता सेकंडवरून फर्स्ट प्लॅटफॉर्मवरती आली. सो आता आपण चाललोय. हेमा, प्लेसचं नाव काय?
कारवार.
नाही नाही, त्याच्यामध्ये कुठ ननन गद्दा.
ननन गद्दा.
Let's see, आपण तिथे जाऊ आणि बघू पुढे काय काय होतं.
बॅग दे, बॅग दे, तो बॅग दे.
सो अशा तऱ्हेने आम्ही ऑटोमध्ये बसलोय. हे बिचारे ऑटो ड्रायव्हर रात्रभर भाड्यासाठी बसलेले असतात आणि <laughs> या हेमाची फार बडबड चालू आहे, मला ही नीट व्हिडिओज बनवून देत नाही. ऍक्च्युली ऑटोमध्ये अशी झगमग लाईट आहे, डिस्को लाईट, पण छान आहे, काहीतरी वेगळं. सो हा एक वेगळा एक्सपिरियन्स आहे. आणि आमच्या बॅगा बघा, बसलो कमी. <laughs> सो चला आता पुढे बघूया. सो अशा रीतीने रिक्षा ड्रायव्हर उतरलेत आणि आम्ही आमच्या डेस्टिनेशन पर्यंत पोहोचलेलो आहे. बिल गेलाय पुढे आणि हेमा सगळ्या बॅग बाहेर काढत. आमचे अवतार बघून डेंजर वाटत असेल, पण आता हीच परिस्थिती आहे. हे आहे हे माझं घर आणि आता आपण जाऊ घरी आणि मग बघू पुढे काय काय होतं.